नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला या ठिकाणी ब्याण्णव गुंठेची जागा दाखवणार आहे वाडी वस्तीमध्ये आणि वाडी वस्तीच्या जवळपास असलेली जागा, तसेच बारमाही वाहती नदी, त्या नदीला लागून असलेला हा प्लॉट आहे. टचमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे आणि आता आपण त्या प्लॉटपर्यंत पोहोचणार आहोत. तत्पूर्वी जो हा व्हिडिओ बघताना नवीन आहेत, जे लोक नवीन आहेत त्या लोकांनी सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, आता आपण ॲक्च्युअल प्लॉटमध्ये पोहोचलो आहोत आणि प्लॉटच्या बाजूला असलेली जी नदी आहे, टचमध्ये नदी आहे, त्या नदीजवळ मी आता या ठिकाणी पोहोचलेला आहे. आणि त्या नदीच्या बाजूला म्हणजे माझ्या पाठच्या साईडला नदी आहे आणि ह्या साईडला असा प्लॉट नदीला टचमध्ये म्हणजे नदीचा फ्रंटेजसुद्धा आहे आणि डांबरी रोडचा फ्रंटेज या ठिकाणी बघायला मिळतो आपल्याला. आणि डांबरी रोड जो आहे तो आपल्या प्लॉटमधून गेलेला आहे. तर मंडळी, आपण आता ह्या शेतजमिनीची माहिती या ठिकाणी घेणार आहोत. पूर्ण मातीचा प्लॉट म्हणता येणार नाही आहे, कारण माती आणि जांबा दगड असा मिक्स असा हा प्लॉट आहे. टोटली ब्याण्णव गुंठेची जागा आहे, म्हणजे जवळजवळ ही जागा सव्वा दोन एकरची जागा आहे. आत्ता तुम्ही बघू शकता मार्च महिना आहे आणि ह्या मार्च महिन्यामध्ये या ठिकाणी आपल्याला नदीला पाणी जे आहे ते वाहतं, नदी न म्हणजे वाहतं आहे पाणी नदीला. आणि अशी प्रॉपर्टी तुम्ही इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातनं किंवा आपल्याला या ठिकाणी शेतजमीन वापरण्याच्या दृष्टिकोनातून किंवा शेतीच्या उपयोगासाठी ह्या जागेचा वापर करू शकता. अशी ही शेतजमीन आहे. आजूबाजूला काजू बागायत शेती केलेले प्लॉट आहेत, आंबा बागायत शेती केलेले प्लॉट आहेत. या ठिकाणी आंबा लागवडसुद्धा मोठ्या प्रमाणात केली जाते. काजू बागायत शेतीसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आजूबाजूच्या परिसरात केली जाते. त्या ठिकाणी फार्म हाऊस आहेत आणि मेन डांबरी रोडला टचमध्ये असलेला हा प्लॉट आहे आणि डांबरी रोडच्या दोन्ही साईडला असलेली ही प्रॉपर्टी आहे. प्लॉटमधून जो डांबरी रोड जातो आहे तो ह्या गावापासून पुढच्या गावापर्यंत गेलेला हा रोड आहे. जोड रस्ता आहे, म्हणजे दोन्ही गावांना जॉईंट होणारा रोड आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी वाहतूकसुद्धा असते, कमी प्रमाणात का होईना या ठिकाणी ये जा असते. तसेच मंडळी, ही प्रॉपर्टी जी आहे ती वाडी वस्तीपासून फक्त मोजून वाडी वस्तीपासून एक शंभर मीटरच्या अंतरावर ही प्रॉपर्टी आहे. मस्त प्रॉपर्टी आहे, जागा चांगली आहे, मातीचा प्लॉट आहे, प्लस जांबा थोडासा कातळ आहे, जांबा कातळ माती दगड असा मिक्सिंग प्लॉट आहे. या ठिकाणी प्लांटेशन करण्यासाठी किंवा प्लॉट डेव्हलप करण्यासाठी जास्त खर्च या ठिकाणी येणार नाही आहे, कारण ऑलमोस्ट प्लॉट हा प्लेन आहे.
बहुतेक प्लॉट हा एक दीड एकर प्लॉट प्लेन आहे आणि थोडासा काही ठिकाणी चढ उताराचा भाग या ठिकाणी आपल्याला या जागेचा बघायला मिळतो. मंडळी, तुम्ही जर गावाकडे फार्म हाऊस बांधण्याच्या दृष्टिकोनातून जर एखादी शेतजमीन शोधत असाल आणि फार्म हाऊस तुम्हाला बनवायचं असेल, तयार करायचं असेल, त्या ठिकाणी फळबागा शेती करायची असेल तर त्यासाठी या ठिकाणी ही जागा नक्कीच उपयोगात तुम्ही आणू शकता. पाणी अवेलेबल आहे, तसेच लाईट कनेक्शन, लाईटचे पोलसुद्धा आपल्या प्लॉटमध्ये आहेत. म्हणजे लाईटचा खर्च तुम्हाला या ठिकाणी करायची काही गरज नाही आहे. अशी ही प्रॉपर्टी सिंगल सातबारा, सिंगल नकाशा असलेली ही प्रॉपर्टी आहे. या ठिकाणी जागेची किंमतसुद्धा आपण या ठिकाणी रिजनेबल सांगतो आहे. पूर्ण संपूर्ण जागेची किंमत या ठिकाणी सोळा लाख रुपये आम्ही सांगतो आहे. निगोशिएबल आहे, थोडंफार कमी जास्त करून या ठिकाणी दिलं जाईल. तसेच मंडळी, प्रॉपर्टी घेताना तुमच्याकडं म्हणजे तुम्ही कुठेही जागा विकत घेताना तुमच्याकडं शेतकरी सातबारा असणं आवश्यक आहे किंवा शेतीचं प्रमाणपत्र, किसान प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही माझ्याशी कॉल करू शकता. ज्या लोकांकडं अजिबात शेतजमीन नसेल तर त्या लोकांना उपाय म्हणून या ठिकाणी शेतकरी दाखला तुम्हाला कमी बजेटमध्ये देण्याचं काम मी करत असतो, ते पण लो बजेटमध्ये आणि कमी दिवसामध्ये या ठिकाणी शेतकरी दाखला तुम्हाला नक्कीच दिला जाईल. तर मंडळी, शेतकरी दाखल्यासाठी, Farmers certificateसाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज किंवा दिलेला कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी संपर्क करू शकता. पुणे मुंबईपासून तुम्ही जर या प्लॉटपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असाल तर ही जागा दोनशे ऐंशी किलोमीटरच्या अंतरावर ही शेतजमीन आहे. तसेच गाव वस्तीमध्ये ही शेतजमीन आहे. तसेच बाजारपेठ आपल्या प्लॉटपासून जवळपास आहे. तसेच इतर शैक्षणिक वै वैद्यकीय सेवा या ठिकाणी आजूबाजूला आहेत. तसेच या गावामध्ये किराणा मालाचं दुकान अवेलेबल आहे. तसेच आपल्या प्लॉटमध्ये मोबाईल नेटवर्क किंवा इंटरनेटची सेवा या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध आहे. तर मंडळी, इतर माहिती तुम्ही घ्या. सेपरेट सातबारा आहे, सेपरेट नकाशा आहे. तर या ठिकाणी ही जागा खूप सुंदर आणि चांगला प्लॉट आहे. फार्मिंग करण्यासाठी म्हणजे शेती करण्यासाठी आणि शेतीच्या उपयोगासाठी असलेली ही शेत जमीन तुम्हाला नक्कीच या ठिकाणी आवडणार आहे. नक्कीच प्लॉट व्हिजिट बुक करा आणि ही जागा विकत घ्या. लवकरात लवकर या जागेला भेट द्या आणि ही जागा विकत घेऊन या जागेचे मालक व्हा. नक्कीच मंडळी, अशाच शेतजमिनीचे व्हिडिओ बघण्यासाठी माझा चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. Thank you. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you. Video आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. Thank you.